Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारा असा एक नाश्त्याचा प्रकार बनवणार आहोत. त्याचं नाव आहे दडपे पोहे. आज आपण दडपे पोहे बनवणार आहोत. त्यासाठीचं साहित्य आपण बघा घेतलेलं आहे. इथे 300 ग्राम पोहे घेतले आहेत, जाड पोहे घेतलेत मी इथे. मी इथे कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी 5 मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत. आपल्याला किती तिखट हवं त्यानुसार मिरची घ्यायची. आणि कोथिंबीर बारीक चिरलेली आहे. आणि आपल्याला तो 1 वाटी खवलेला नारळ घेतला आहे. शेंगदाणे घेतले आहेत भाजलेले 1 वाटी आणि हिंग आहे अर्धा चमचा. आणखीन याला मोहरी लागणार आहे, जिरे लागणार आहे आणि तेल आणि मीठ सुद्धा लागणार आहे. तर आपण बनवायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण पोहे धुवून घेऊया. ते पाणी काढून घेऊया. पोहे छान धुवून, स्वच्छ धुवून आणि निथळून घेतलेले आहेत. हे बघा, हे असे मोकळे मोकळे आहेत. आता आपण बनवायला सुरुवात करूया. हे बघा, मोकळे मोकळे आहेत छान पोहे. हे बघा, आता या पोह्यांमध्ये आपण हा ओला नारळ खवलेला आहे तो घालूया, कांदा घालूया, मिरच्या आहेत त्या घालूया. मिरची आपल्याला किती तिखट वगैरे हवी त्यानुसार घालायची. आम्हाला थोडं तिखट चालतं. कोथिंबीर घालूया. कोथिंबीर आपण या पोह्यांमध्ये नारळ घातलाय, कांदा घातलाय, मिरची आणि कोथिंबीरसुद्धा घातली आहे. आता आपण यामध्ये हे भाजलेले शेंगदाणे आहेत माझ्याकडे, ते घालूया. आणि हा अर्धा लिंबाचा रस काढलेला आहे तो सुद्धा घालूया. आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं. हे सर्व जे साहित्य आपण यामध्ये घातले ना, सगळं असं छान एकजीव करायचं, मिक्स झालं पाहिजे छान. हे बघा किती छान दिसत आहेत, मस्त दडपे पोहे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याच्यावर ना मस्त खमंग अशी फोडणी घालूया. त्यासाठी गॅस पेटूया. भांडं ठेवलं आहे, थोडं तेल घेतले आपण.
त्यामध्ये आपण चांगली मोहरी घातलेली आहे. ती मोहरी तडतडली आहे, तर त्यामध्ये आपण जिरे घालूया, कढीपत्त्याची पानं घालूया, पाव चमचा हिंग घालूया. आणि छान ही फोडणी आपण पोह्यांवर घालूया आणि झाकण ठेवूया. झाकण ठेवून देऊया म्हणजे त्या फोडणीचा खमंगपणा त्या पोह्यात उतरेल. काढूया झाकण आणि ही फोडणी आहे ना, ही मस्त आपण पोह्यांमध्ये आपल्या ह्या मिक्स करूया. खूप छान सुगंध येतोय आणि चवीला पण खूप छान झालेले आहेत. हे बघा, मस्त फोडणी मिक्स करून झालेली आहे आणि आपले दडपे पोहे तयार आहेत. किती झटपट होणारी रेसिपी आहे बघा. अगदी 10 मिनिटात हे पोहे बनवून तयार होतात आणि किती पौष्टिक आहे बघा. झटपट होणारे आपले दडपे पोहे बनवून तयार आहेत, पौष्टिक आणि स्वादिष्ट. अशा पद्धतीनं तुम्ही दडपे पोहे नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि आपला Dapolikinara चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो प्लीज सबस्क्राईब करा आणि आपली रेसिपी ही आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. Thank you.